बाहेरून येऊन व्यवसाय करणाऱ्या लोकांना नगदी पैसे देणारे हे आपलेच लोक असतात. पण आपला माणूस ज्यावेळेस एखादा व्यवसाय करतो त्यावेळेस त्याच्याकडून उधार घेण्याची अपेक्षा ठेवतात आणि उद्या तेच लोक म्हणतात की मराठी माणूस हा व्यवसाय करू शकत नाही, हा बिझनेस करू शकत नाही. ही महाराष्ट्राला एक लागलेली कीड आहे.
आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो आमुच्या मना मना.
बाहेरून येऊन व्यवसाय करणाऱ्या लोकांना नगदी पैसे देणारे हे आपलेच लोक असतात. पण आपला माणूस ज्यावेळेस एखादा व्यवसाय करतो त्यावेळेस त्याच्याकडून उधार घेण्याची अपेक्षा ठेवतात आणि उद्या तेच लोक म्हणतात की मराठी माणूस हा व्यवसाय करू शकत नाही, हा बिझनेस करू शकत नाही. ही महाराष्ट्राला एक लागलेली कीड आहे.
आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगात रंगते मराठी. हो आमुच्या मना मना.
बाहेरून येऊन व्यवसाय करणाऱ्या लोकांना नगदी पैसे देणारे हे आपलेच लोक असतात. पण आपला